नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलकडनं एक महत्त्वाची नोटीस जी आहे ते आपल्याला या ठिकाणी रिलीज केलेली पाहायला मिळते. ती म्हणजे नोटीस नंबर 15. या नोटीस नंबर 15मध्ये महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं Eligibility and choice filling for Group B courses या संदर्भाचं टायटल असलेली ही नोटीस असणार आहे. आणि या नोटीसच्या माध्यमातून नेमका विषय काय आहे तो जो समजून घ्यायचा आपल्याला, ते आपण या ठिकाणी पाहूया. आता या ठिकाणी दिलेलं आहे Eligibility and choice filling for Group B courses BAMS, BHMS, BUMS. आणि रेफरन्समध्ये काय गोष्टी दिल्या आहेत बघा. National Commission for Indian System of Medicine, Ministry of AYUSH, Government of India, letter dated 14 July 2025. National Commission for Homeopathy, New Delhi, notification dated 3 January 2025. State CET Cell notice number 5 dated 3/7/2025. तर हे थोडक्यात रेफरन्सेस या ठिकाणी दिलेले आहे. नेमके हे कशाच्या संदर्भानं आहे हे जर आपण व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर यासाठी जे तर आपल्याला जे ऑफिशियल पोर्टल आहे सीईटी सेलचं, त्या ठिकाणी परत एकदा जावं लागेल. त्या ठिकाणी जी नोटीस नंबर 5 आहे ती तुम्हाला मी एकदा व्यवस्थित एक्सप्लेन करतो, ज्या संदर्भातला व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. ती जी नोटीस होती ती कशाच्या संदर्भात होती ते तुम्हाला एकदा रिमाइंडर मी देतो. ही जी नोटीस होती ती होती जे विद्यार्थी ग्रुप बी म्हणजे 12वी बोर्ड परीक्षेचा जो ग्रुप असायचा त्यांचा PCB group असेल तर तो त्याच्यासाठी जे एक बेसिक मार्क मुलांना लागायचे, विशेष करून ओपन ईडब्ल्यूएसच्या मुलांना 150 and above marks लागायचे किंवा रिझर्व कॅटेगरीमध्ये मिनिमम 120 मार्क्स लागायचे. तर हा जो काय क्वालिफाईंग क्रायटेरिया होता, तो क्रायटेरिया जो आहे तो त्या नोटीस नंबर 5मध्ये रिमूव्ह केलेला आपल्याला पाहायला मिळाला होता. त्यामुळं जे तर ही नोटीस आपल्याला त्या ठिकाणी जे तर उपलब्ध झालेली होती. आपण या ठिकाणी आपण ती नोटीस आता ओपन करतो आहे, बघू शकतो आपण. ही बघा, notice number 5, modification in eligibility criteria for admission to BAMS, BHMS, BUMS courses. तर हे थोडंसं मोठं करतो म्हणजे तुम्हाला दिसेल. त्याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन आहे की पूर्वी जे इलिजिबिलिटी क्वालिफाईंग क्रायटेरिया जो होता 12वी बोर्ड परीक्षेच्या संदर्भानं, तर विशेष करून इथं बघा, हे पूर्वी जे तर इथं दिलेलं आहे आपल्याला reserve category not less than 40%, that is 120 out of 300, आणि PWD कॅटेगरीला 45% out of 300, 135 marks minimum. Open कॅटेगरीमध्ये जिथं पाहतोय आपण, ओपन कॅटेगरी आणि ईडब्ल्यूएस कॅटेगरीला must have obtained not less than 150 marks out of 300. तर हा बेसिक क्रायटेरिया होता पहिले 12वी बोर्ड परीक्षेचा ॲडमिशन प्रोसेसमध्ये जाताना. तर हा क्रायटेरिया MBBS, बीडीएससाठी रिमेन सेम, तिथे काही बदल झालेला नाही आहे. परंतु जे आयुष कोर्सेस आहे तर त्या कोर्सेस संदर्भामध्ये हा क्रायटेरिया, ही जी नोटीस आली होती आणि हे जे काय रेफरन्सेस होते त्यानुसार हा क्रायटेरिया आता बदललेला आहे. नेमकं काय आहे तर eligibility criteria of qualifying examination for BMS, BUMS, BHMS courses, minimum marks percentage eligibility criteria mentioned for all categories in regulation as per the National Commission for Indian System of Medicine NCISM and National Homeopathy Commission NCH stand withdrawn. म्हणजे हे जे काय क्रायटेरिया होता हा काढलेला आहे. आता काय क्रायटेरिया असतो? The candidate shall have pass 10+2 or equivalent with subject of physics, chemistry, biology or biotechnology. ह्या म्हणजे जस्ट तुम्ही 12वी पास पाहिजे, तुमचे विषय जे ते फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा बायोटेक्नॉलॉजी असावा. ह्या संदर्भाने ही नोटीस होती. There is a no change for MBBS BDS courses, जे की मी सुरुवातीला म्हटलो की MBBS BDSमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही, परंतु BMS, BHMS, BUMSच्या कोर्सेसला प्रवेश घेत असताना जे काय वेगवेगळ्या रिझर्वेशननुसार जे काय मिनिमम बोर्डामधील मार्कांची अट होती ती या नोटीसनुसार त्या ठिकाणी विड्रॉ झालेली होती. याच नोटीसचा रेफरन्स घेऊन नोटीस नंबर 15 ही आपल्याला उपलब्ध झालेली होती. तर याच्यात काय म्हटलं आहे ते शॉर्टमध्ये बघूया. आता हे परत ही नोटीस का आलेली आहे, कारण बऱ्याचदा मुलांना ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, तर CT सेलच्या माध्यमातून पुन्हा एकदा हा प्रयत्न करण्यात येतो आहे की ही अपडेटेड माहिती मुलांपर्यंत जावी म्हणून नोटीस नंबर 15 आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. National Commission for Indian System of Medicine NCISM and National Commission of Homeopathy NCH vide above referred letter notice have revised the eligibility criteria for Ayush courses in accordance to all the candidates who had registered earlier for Group C, BPTS, BOTS, BSLP, BP&O, BNYS courses only and have now become eligible for Group B, BMS, BHMS, BUMS courses as per the revised eligibility criteria are informed as follows. Such candidate need not register again for Group B. म्हणजे काय, जेव्हा रजिस्ट्रेशन ओपन झाले होते तेव्हा जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे तेव्हा तुमचे ग्रुपचे मार्क्स 120 बिलो किंवा 150 बिलो होते ओपन EWSमध्ये बोर्डामध्ये, 12वी बोर्डामध्ये, तर तुम्ही आता ग्रुप बीसाठी इलिजिबल आहात, त्यासाठी तुम्हाला परत रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. म्हणजे काय की 12वी बोर्डाच्या मार्कांची अट आता काढलेली आहे, त्यामुळे तुम्ही ग्रुप बीमध्ये पार्टिसिपेट करू शकता. They will permitted to fill their choices preferences for Group B courses as per the schedule notified. Candidate are advised to carefully follow the official counseling schedule for fill their choices accordingly. Candidate who have Candidate who had not registered earlier need to register to be eligible participate in counselling. म्हणजे काय, जर तुम्ही यापूर्वी कुठल्याही कारणास्तव रजिस्टर केलेलं नसेल तर रजिस्टर करू शकता. पूर्वी रजिस्टर केलेलं असेल तर परत रजिस्ट्रेशनची गरज नाही. आणि जो काय 12वी बोर्ड परीक्षेचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आता बदललेला आहे, 12वी बोर्ड परीक्षेच्या मार्कांची अट रद्द झालेली आहे, त्यामुळं जे मुलं ग्रुप सीमध्ये रजिस्टर होते ते आता ग्रुप बीसाठी सुद्धा एलिजिबल आहेत. ऑलरेडी रजिस्टर्ड असेल तर परत रजिस्ट्रेशनची गरज नाही. चॉईस फिलिंगमध्ये मात्र ते पार्टिसिपेट करू शकतात, जे काही शेड्यूल दिलं आहे त्यानुसार. सो एक अतिशय महत्त्वपूर्ण ही नोटीस आहे. परत एकदा खरं म्हणजे तर बऱ्याचशा मुलांच्या संदर्भात आता हे रिवाईज त्यांना ही माहिती जाती आहे, जे की CET सेलचा उद्देश आहे की मुलांपर्यंत ही माहिती पर्क्युलेट व्हावी. सो जे जे मुलं 12वी बोर्ड परीक्षेमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी घेऊन पास आहेत, असे मुलं नीट ग्रुप बीमध्ये BMS, BHMS, BUMSच्या काउन्सिलिंग प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. अर्थात त्यांनी इकडं नीट परीक्षेमध्ये त्यांचा जो काय क्वालिफाईंग क्रायटेरिया असतो तो त्यांनी क्वालिफाय केलेला असावा. फॉर एक्झाम्पल, ओपन EWSमध्ये मिनिमम 144 मार्क्स लागतात, रिझर्व कॅटेगरीमध्ये 113 अँड अबोव मार्क्स लागतात. जर यापेक्षा जास्त आपले मार्क्स आहेत आणि 12वी बोर्डात आपण नुसते पास जरी असाल PCB group घेऊन, तरीही आपण ग्रुप बीमध्ये पार्टिसिपेट करू शकतो. ग्रुप सीसाठी हा क्रायटेरिया ऑलरेडी पहिल्यापासूनच 12वी बोर्डाच्या मार्कांचा पूर्वीपासून नव्हता, त्यामुळे ग्रुप सीचा तर काही प्रश्न या ठिकाणी येत नाही. सो ग्रुप बीमध्ये ज्यांना जायचं असेल, 12वी बोर्डात भलेही ठराविक मार्कापेक्षा जरी कमी मार्क आहे, परंतु तुम्ही 12वी बोर्ड परीक्षेत पास आहात, PCB group घेऊन पास आहात, तर तुम्ही ग्रुप बीमध्ये चॉईस फिलिंगमध्ये जाऊ शकता. एक महत्त्वाची नोटीस जी होती इलिजिबिलिटीच्या संदर्भानं ती CET सेलकडनं या ठिकाणी उपलब्ध झालेली होती, जी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.